हा QR code आहे, जळगाव जिल्हा पोलीस वेबसाईटचा QR code आहे. जर आपलं जसं 112 नंबर आहे, 112 नंबरवर फोन लावला की त्याचा फोन लागतो आणि पोलीस लोक लगेच येतात, तसा हा ऑनलाईन तक्रार करण्यासाठी हा QR code आहे. आपल्या SP साहेबांच्या आदेशानं आपल्या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये बसस्टँड, शाळा, कॉलेजेस, ग्रामपंचायत, सरकारी ऑफिसेस हा QR code लावलेला आपण. त्या QR कोडमध्ये तुम्ही स्कॅन केलं की त्याच्यामध्ये एक पान येते, वेबपेज येते, त्याच्यामध्ये नाव, गाव, मोबाईल नंबर, पत्ता आणि तुमची काय तक्रार आहे, काय तक्रार आहे त्यामध्ये तक्रार टाकली की ती जाते आपल्या SP ऑफिसला आणि SP ऑफिसवरून आपलं जे कन्सर्न पोलीस स्टेशन आहे, ज्या पोलीस स्टेशनच्या संदर्भात ती तक्रार असेल त्या पोलीस स्टेशनला तिथे ती तक्रार येते आणि ती तक्रार आल्यानंतर त्याच्यावरती जसं की लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करतो आपण. 112ला कॉल आल्यानंतर आपली येते ना 10-15 मिनिटामध्ये, 15 ते 20 मिनिटामध्ये आपली गाडी येते आणि जी समस्या आहे त्याच्यावरती निराकरण होते. त्याचप्रमाणे याच्यावर जेव्हा तुम्ही तक्रार करता त्या तक्रारीचं निराकरण आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. ही संकल्पना जी आहे आपले माननीय मुख्यमंत्री साहेब जे आहेत त्यांचा 100 दिवसाचा जो 7 कलमी कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत ही योजना आहे. तर याच्यामध्ये या QR कोडवरती काही समस्या असेल, कोणाची तक्रार असेल तर याच्यावरती आपण QR कोडवरती स्कॅन करून आपली समस्या आपण तक्रार जी आहे आपली तक्रार आपण देऊ शकतो. एवढ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. 112 नंतर ही नवीन संकल्पना आलेली आहे, 112 पण आहेत. म्हणजे जर कोणी कुठल्या अडचणीत सापडलेलं असेल रात्री अपरात्री आणि त्याला पोलीस स्टेशनला येणं शक्य नसेल तात्काळ, तर त्यांनी 112 नंबरवरती जर फोन केला तर तो फोन पोलीस स्टेशनला येतो आणि पुढच्या 10-15 मिनिटामध्ये तिथं आपला पोलीसवाला येतो किंवा तुम्हाला फोन करून त्या संदर्भात माहिती देतो आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतो. तसेच ही संकल्पना आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता आपला इथं विषय वेगळा होता, परंतु इथं आलो तर आमचं कामात काम करून घेतो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.